हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर सध्या मी माहेरी आहे, तुम्हाला दिसतच आहे ऑलरेडी एवढं मोठं कुटुंब ॲक्च्युली आमच्याकडे सिटीमध्ये तर नसतं. तर इकडे आता मी माहेरी आलेली आहे आणि आज आहे मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्याची पार्टी आम्ही करणार आहे. आणि माझा भाऊ जो आहे तो मम्मी पप्पाला सरप्राईज देण्यासाठी न सांगता तो इथे आलेला आहे उदगीर येथे. आणि गावाकडे जसं तुम्हाला माहिती आहे की सगळं जे जे काही वस्तू असतात ते स्टॉकमध्ये घेतल्या जातात. इवन कांदासुद्धा ते एकदाच घेऊन ठेवतात. तर मम्मीनी घेतलेला आहे ॲक्च्युली कांदा आणि ते यावर्षी त्याचं कांदे खूप महाग आहेत, वीस रुपये किलोप्रमाणे घेतलेले आहेत त्यांनी. पन्नास किलो हजार रुपयाचे पन्नास किलो असं घेतलेले आहेत. तर आता ते ठेवायचं कुठं नेमकं म्हणलं तर पप्पानी कसं आहे प्रत्येक घरामध्ये नेंटल बनवून ठेवलेलं आहे. तर आता हे जे देवघर आहे इकडे काही एका ठाय साईडला पूर्ण असं मोकळं आहे म्हणून ते नेंटलवरती ठेवून देतात, कारण तिकडे खिडकी पण असतं आणि फॅनचा वारा पण लागत असतो, मोकळं असतो. आणि मेन म्हणजे तिकडे त्या घरामध्ये कोणी झोपतही नाही देवघर असल्यामुळे. तर मग नाही तर कसं नाही तर कसं मग झोपल्यावरती कांद्याचा स्मेल येत असतं, मग कुठं ना कुठं झोप पण लागत नाही आहे ना, एकही कांदा खराब झालं तर. त्यामुळे मग तिकडेच टाकून दिलेलं आहे. आता आपल्याकडे तर तेवढी जागा नसते सिटीमध्ये, मग आपण चार किलो पाच किलो आपण असे या पद्धतीने टाकत असतो. तर आता कांदे वगैरे जे आहे ते त्याचं ठिकाणाला लावून दिलेलं आहे आम्ही. नेंटलवरती पोतं खाली वगैरे टाकून, कपड्याचे जे पोतं असतात ते टाकून त्याच्यावरती कांदे टाकून दिलेले आहेत. तर आता मम्मीकडून गावाला आले ना मी जास्त, तर त्यांच्याकडूनच तेल लावून घेणं, केस विंचरणं त्यांच्याकडूनच करून घेते मी. मला खूप कंटाळा येतो. पाच सहा वाजता जेव्हा मम्मी स्वतः केस विंचरत असतात तर मला पण वेणी बांधून देतात, कसं का होत नाही, त्यामुळे मग छान वाटतं. मला इवन माहेरी आल्यावर केस विंचरायला सुद्धा कंटाळा येत असतं, मग ते मम्मीकडून आज केस विंचरत आहे. आणि ही छोटी आहे, खूप मस्ती करते, माझी बहिणीची छोटी मुलगी आहे ती. आणि आता परत संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळी मम्मीच्या हाताची गरम गरम भाकरी, ओ my God. आता आमच्याकडे मुली कोणी नाही आहे माझ्या घरी, म्हणून मग कसं असतं असं वेळच नसतं की बाबा मला कोणीतरी गरम करून देणार आहे आणि मग मी बसून खाऊ. ते आपणच करावं लागतं आणि आपणच खावं लागतं. मग त्या गोष्टीचा खूप कंटाळा येतो आपल्याला की आपण वर्षभर आपणच करा आणि आपणच खा. त्यामुळे मग माहेरी आलं ना मग छान वाटतं. किचनकडे तर मी कधीच जात नाही. हां, आता मम्मीकडे काही असेल तर थोडं मदत करते, पण डेली तर मी जातच नाही किचनकडे, आपलं कामच नसतो. तर आता मुलं इकडे या रूममध्ये, टी व्हीच्या रूममध्ये जेवायला बसलेले आहेत, गरम गरम भाकरी अव्वाची, आणि मी किचनमध्ये बसणार आहे जेवण करण्यासाठी. आता आत्तासुद्धा मी व्हॉइस ओव्हर करत आहे, तर मुलांचा धिंगा मुलांचा खूप धिंगाणा वाढलेला आहे, कारण माझी मुंबईची मोठी बहीण आहे ती पण आलेली आहे, तिचे चार लेकरं आहेत, म्हणजे माझे दोन, पुण्याची बहीण तिचे दोन, नाशिकचे मी म्हणजे माझे दोन आणि मुंबईचे चार, टोटल आठ लेकरं सध्या घरात आहेत. त्यामुळे खूप धिंगाणा धिंगाणा चालू आहे. आणि आज ही कोणती तरी भाजी बनवली होती, ती मला काय आवडली नाही, त्यामुळे मी ती भाजी काय जेवत नाही. तर आता मुलांची धिंगाणा चालू आहे, आता ते जेवण करत आहेत.
टी व्हीच्या रूममध्ये बसून आणि मी इकडे बसून जेवण करत आहे. पप्पाचं जेवण झालेलं आहे आता. नंतर मग मम्मी राहून जाईल. मम्मी म्हणे की नंतर कुठे जाणार आहे, आता गरम गरम भाकरी जेव. तर मग ठीक आहे म्हणून मी पण जेवायला बसले. आता हे नेक्स्ट डेचा मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. नेक्स्ट डे पोळ्या रस रस वगैरे बनवलं होतं, कारण आंब्याचं सीझन आहे आणि मुलांचं कसं असतं की एक एक आंबा घेऊन बसले ना मग खाऊन पटकन हे करून टाकतात, मग ते जेवल्यासारखी बी फिलिंग येत नाही. मग कधीतरी अधूनमधून रस वगैरे केलं की मग जो तो जेवल्यासारखं वाटतं. आणि भांडेचं तर एवढे पडतात ना, अक्षरशः पत्रावळ्या मागावं लागतं. तशी बाई आहे भांडे घासायला, तरी पण मग तेवढे लिमिटेड असतात ताटं, म्हणून एकाच पत्रावळीमध्ये किंवा एकाच ताटामध्ये तीन तीन चार चार जण बसतात. आणि अवकाळी पाऊस एवढी चालू झाली आहे आता सध्या. आत्ताही बघा तुम्हाला व्हॉइस बॅकमध्ये खूप आवाज ऐकू येणार आहे, खूप धिंगाणा चालू आहे घरी. आणि असतं चार दिवस असे आणि तसे आहे ना, सगळेजण जमलं की खूप धिंगाणा येतो. आणि पाऊस, अवकाळी पाऊस सगळीकडे पडत आहे, इकडे पण पडत आहे अक्षरशः. तर आता हे मुलांना असं आहे की नाही आम्हाला पावसामध्ये नाचायचं आहे म्हणून त्यांचं नाचणं चालू झालेलं आहे. पावसामध्ये धिंगाणा मस्ती चालू आहे त्यांची, नाही आम्हाला आंघोळ करायची आहे पावसामध्ये. हा जो पहिल्यांदा पाऊस पडला होता त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे ॲक्च्युली. आणि त्यांची धिंगाणा बघा तुम्ही, म्हणजे अर्धा एक तास त्यांनी पाण्यामध्येच मजे केले. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सगळ्यांना सर्दी झाली, आच्छी आच्छी करत बसले सगळेजण. आणि मी बसले त्यांची मजा करत बघत आणि व्हिडिओ काढत. आता आज मम्मी
फॅमिली, आज आहे माझ्या मम्मीची ॲनिव्हर्सरी. इकडे बघा, हॅपी ॲनिव्हर्सरी, हॅपी ॲनिव्हर्सरी. तर आता आम्ही तयारीला लागलेले आहे. मी चपाती वगैरे बनवते, मम्मी भाजी वरण सगळं बनवत आहे. एक छोटीशी पार्टी करणार आहे आम्ही घरी. माझा भाऊ येतो हैदराबादहून भेटायला, आईला भेटायला येतोय तो. चिवडा वगैरे केलेला आहे आम्ही इकडे. हे घे, असं जवळून घे थोडं. आंबे बी दाखवते बकेटातले.
हे बघा, मुरमुरे, चिवडा, आंबे.
अव भाजी बनवली दाखव, मी चपाती बनवली ते दाखव.
इथे चपाती बनवत आहे.
बाहेर लांबून घ्यायचं असं पोलपाटवर.
इथे चपाती बनवत आहे.
हा नाही, बोलू
दाखव, असं दाखवतं का सर?
सर.
आता ती छोटी व्हिडिओ काढत होती तर समर्थ आला म्हणतातच नाही मी काढतो म्हणून. एरवी बोलवलं तर येत नाही हा, मुलं जमले ना एकाला हे सांगितलं की दुसरं लगेच येऊन जातं. नाही एरवी त्याला शूट करायला सांगितलं तर शूट करत नाही तो. ॲक्च्युली जे माझं मोठं ट्रायपॉड आहे ना ते मी आणलेलं नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट करण्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम होतो. आणि ते कसं ट्रॅव्हलिंगमध्ये तुटायची मला भीती होती, कारण त्याचं कवर जे आहे तो खराब झालेला आहे.
अरे ये नानी जी का एनिवर्सरी
तर आता हा घेतलेला आहे काढायला, तो खूप शेकी करतो तो ॲक्च्युली व्हिडिओ.
आम्ही इकडं आम्ही बनवला आहे चिवडा हे पूर्ण भरून.
हम्म. चिवडा एकदम मस्त झाला. इकडं हे आंबे आहेत, लोणचं बनवायचंय.
हाय हलू नको जास्त.
इकडं फुल टू तयारी चालू आहे जेवणाची. बेचारी आजीला आज पण दिव- अं, सुट्टी नाही मिळत. काय हो काय हो?
आता नातू पोतं आले तेवढे कशी सुट्टी भेटणार आहे? हा. सगळे सगळे कामात.
इकडं माझी मम्मी चपाती बनवत, इकडं माझी आजी हे बनवत.
हळू जरा नीट काढ, जास्त
तर आता हे मुलांनी थोडेसे बलून वगैरे फुगून बाहेर थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. तसं त्यांना ॲक्च्युली करायचंच नव्हतं, पण माझा भाऊ सडनली तो प्लॅन केलेला की नाही मी येणार आहे असं तसं. मग मोठे भाऊजी आले होते, त्यांनी केक आणला आणि एक आमचे त्यांनी एक केक आणला, असे डबल केक झालेले आहेत ॲक्च्युली. आणि आता आम्ही चपाती, भाजी, भात, वरण, रस हे ते सगळं जे आहे, चिवडा वगैरे केक ते सगळं बनवलेलं आहे. जेवढं झालं तसं. हे आलेला आहे, हा माझा भाऊ आहे, तो हैदराबादला राहतो ॲक्च्युली. आणि मध्ये ह्याच्यासाठीच आम्ही मुलगी बघायला, मी जे व्हिडिओ टाकलेला आहे मुलगी बघायचा कार्यक्रम म्हणून, तो ह्याच्यासाठीच आम्ही बघायला गेलो होतो. तर आता केक तर आणून ठेवलेले आहे दोन्ही पण, आणि यानंतर सगळे तयार होऊन बसलेले आहेत. आता फक्त केकवरती अटॅक करायचा आहे. सगळ्यांचं मन की मला कधी कधी खायला भेटणार आहे केक. आणि फायनली आता मी स्वयंपाक वगैरे केलं, मग तो गाडीवर आला ॲक्च्युली ना, टू व्हीलरवरती आला तो हैदराबादहून, म्हणून त्याला यायला थोडंसं उशीर झाला, तरी नऊ वाजले होते आम्हाला. म्हणून स्वयंपाक वगैरे करून घेऊ, त्यानंतर तो आला की मग केक कट केले की लगेच जेवायला बसू. त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे झालं आणि नंतर आम्ही तयार तयारी झाली आमची. आता फक्त केक कट करायचं आणि जेवण करायचं आहे. तर कसं आहे, त्यांना नको वाटतं पण आपल्याला वाटतं, कारण कोणी म्हणत नाही की आमची ॲनिव्हर्सरी करा, आमचा बर्थडे करा. आपल्याला वाटतं ना की आपल्यासाठी कोणी केक आणलं तर आपल्याला छान वाटतं, तसं दुसऱ्यांचंही असतं, दुसऱ्यांना पण छान वाटतं. दुसरे तर कोणी नाही, ते आई वडीलच आहेत. त्यामुळे मग भाऊ म्हणलं की नाही नाही मी येणार आहे. ॲक्च्युली त्याला नको म्हणले होते, कारण आताच मुलगी बघायला तो आठ दिवस पूर्वी आला होता, परत परत ये जा ये जा करण्यासाठी मग नको म्हणले होते मी, तरी पण तो म्हणला नाही मी येणारच आहे, वर्षातून एकदा असतो, त्यांना पण तेवढंच खुश वाट छान वाटतं आई वडिलांना पण. तर मी येणारच आहे ताई, तू एकटी आहे आणि मी आम्ही दोघेजण करू आपण, असू दे, सांगू नको म्हणलं होतं तो मम्मी पप्पाला. मग तो आला, छान वाटला आणि लगेच दुसऱ्या दिवशी गेला पण तो. मग आता हे दोन केक आणलेले आहेत, त्यामध्ये मम्मी पप्पाला सांगितलं की थोडं असं फोटो करा तसं करा. खूप सारे फोटो आम्ही काढलेले आहेत. हे दोन माझी बहिणीची मुली आहेत पुण्याची, हे दोन माझे आहेत श्री समर्थ, ते बाजूचे एक शेजारीचे काकू काका आहेत, ते म्हणजे खूप चांगले रिलेशन आहेत. काही नाते असे असतात की ज्यांचा रक्ताचा काही संबंध नसतो, पण ते रक्ताचा संबंधापेक्षा जास्त करतात आपल्यासाठी, असे काही नाते असतात, तुमच्या आयुष्यातही असेल तसं. त्यामुळे ना गरजेचं नाही आहे की क रक्ताचंच नातं पाहिजे, नातं जे काही असेल ते सुंदर असायला पाहिजे, निस्वार्थ असायला पाहिजे. नाहीतर मग कधी कधी रक्ताचे काम नाते पण कामी येत नाही, मग असं होऊन जातं. त्यामुळे रक्ताचा आहे का बाहेरचा यापेक्षा रक म महत्त्व किती आहे याचा, त्याच्यामध्ये किती प्रेम आहे ते महत्त्वाचं असतं. तर आमचे ॲक्च्युली कास्ट एक आहे, पण ब्लड रिलेशन आमचं नाही आहे, पण खूप छान आहे ते काकू, त्यांचा स्वभाव खूप छान आहे. तर आता फायनली मी ॲक्च्युली पटकन तसंच नॉर्मली केस मोकळे सोडले होते आणि हेच केले, कारण पटकन काढायचंच होतं आपल्याला साडी वगैरे, कारण जेवायला वगैरे वाढताना मग नाही सुधरत आपल्याला, म्हणून मी उगं नॉर्मली घातले तसंच. आणि आता आपण केक वगैरे कट करू आणि सेलिब्रेट करू. खूप जणांची ॲनिव्हर्सरी आहे, ते उन्हाळ्यामध्येच येत असतात, मग उन्हाळ्यामध्ये ह्याची फोटो त्याची फोटो टाकण्यामध्येच खूप जास्त आपण हे होऊन जातो, ताण होऊन जातं. तर आता मी आरती करणार आहे, त्यानंतर आम्ही बड्डे अशा पद्धतीने सेलिब्रेट करू. अजून भरपूर व्हिडिओ आहे जे मला एडिट करायचे बाकी आहेत ॲक्च्युली, कारण गावाकडची खूप, आणि आम्ही आरी वर्क केलेला आहे ब्लाऊजवरती, त्यासोबत मी माझी बहीण मला फेशियल केलेली आहे. परत जे मेकअप आहे साक्षी आणि स्वाती जे मुंबईची बहीण आहे तिचे तिचे मुली आहेत, तर त्यांनी मेकअप केलेला आहे, ते व्हिडिओ आहेत. अजून खूप सारे व्हिडिओ जे आहेत ना पेंडिंग आहेत, ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर चला आता ॲनिव्हर्सरी, हॅपी ॲनिव्हर्सरी, माझ्या आईवडिलांना आशीर्वाद द्या, विश करा की त्यांची अशी जोडी सात जन्मो राही, हशी खुशीने त्यांचे जे आयुष्य आहे ते आनंदात जावो, हीच प्रार्थना करते मी आणि तुम्हीसुद्धा तीच प्रार्थना करा. आता हे त्यांचे आता टोटल आठ नातवंडे त्यांचे झालेले आहेत, तर एक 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 लाईनशीर ते सगळ्यांना खाऊ घालत आहे. त्यानंतर आता सगळ्यांचं झालं, त्यानंतर आता आम्ही एक एक केक चिवडा दिलं. त्यानंतर मग ल केक चिवडा खाण्यात काय अर्थ नव्हता, कारण ऑलरेडी आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे म्हणलं की जेवण करू आणि त्यासोबतच मग केक चिवडा पण आपण खाता येईल. मग सगळेजण बसून मस्तपैकी जेवण केलं आम्ही, खूप छान असं. म्हणजे गावाकडची फॅमिली तशी असते ना, म्हणून असं वाटतं की गावाकडे एकदा आलं ना मग जाऊ वाटत नाही, राईट.